अध्यात्माचं महत्त्व गेल्या काही वर्षांपासून प्रचंड प्रमाणामध्ये वाढतं आहे. मठांमध्ये, मंदिरांमध्ये, तीर्थक्षेत्रांमध्ये वाढणारी भाविकांची गर्दी बघितल्यानंतर हे लक्षात येतं की समाजामध्ये श्रद्धा खरंच खूप गरजेची आहे. चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या ट्रॅकवरती भरकटण्यापेक्षा अध्यात्माची कास धरणं कधीही चांगलं असतं. पण त्याच्यामध्ये एक थोडा विवेक पाहिजे, त्याच्यामध्ये विचार पाहिजे आणि तुमचे इंटेन्शन्स प्युअर पाहिजेत. व्रतवैकल्य, कर्मकांड, मठांमध्ये गर्दी ह्या सगळ्या एक वेगळ्या गोष्टी आहेत, त्यासुद्धा गरजेच्या आहेत. पण जर इंटेन्शन्स तुमचे चांगले नसतील, तुमची वर्तणूक, तुमचं वागणं, इतरांबद्दलचं तुमचं व्यवहार हा जर चांगला नसेल तर मग ह्या सगळ्या गर्दी करण्याला किंवा दर्शनाचा काही उपयोग होत नाही. अगदी संत कबीर यांनी पण सांगितलेलं आहे, मलमल धोए शरीर को ना धोए मन का मैल, मनमन धोए शरीर को ना धोए मन का मैल, नाहे गंगा गोमती रहे बैल के बैल. म्हणून इंटेन्शन्स आपले चांगले असले पाहिजेत, त्याशिवाय काही पर्याय नाही.